Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गाजापूर विशालगड येथील मस्जिदवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध नोंदवण्याकरिता जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना निवेदन. विशालगड येथील गाजापूर मस्जिदवर गावकऱ्यांवर आणि त्यांच्या घरांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत YAVATMAL येथील मुस्लिम बांधवांसह एमआयएमने दिलेल्या निवेदनाद्वारे नोंदवण्यात आला. तसेच या झालेल्या निंदनीय घटना, ज्यामध्ये अतिक्रमणाच्या नावाखाली विशेष करून मुस्लिम समाजाच्या धार्मिक स्थळांना मस्जिद, दरगाह आणि धार्मिक पुस्तके म्हणजेच पवित्र कुराण यांची विटंबना करण्यात आली. तसेच विशेष करून मुस्लिम समाजाच्या घरांना टार्गेट करण्यात आले. या झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध मुस्लिम समाजाच्या वतीने आज दिनांक 19 जुलै 2024 रोजी दुपारी 3 वाजता दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आला. या दिलेल्या निवेदनामध्ये UAPA कायद्याअंतर्गत हल्लेखोरांवर कडक कारवाई करण्यात यावी, संबंधित निष्क्रिय पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी, या झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये धार्मिक स्थळ आणि मुस्लिम समाजाचे घराची झालेली नुकसान भरपाई शासनाकडून देण्यात यावी, हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या व्यक्तींना प्रत्येकी 5 लाख रुपये शासनातर्फे देण्यात यावे, मुस्लिम समाजासाठी संरक्षण कायदे तात्काळ विशेष अधिवेशन बोलावून तात्काळ पारित करण्यात यावे, भविष्यात अशा घटना घडू नयेत याची खबरदारी घेण्यात यावी, या सर्व घटनेची सखोल चौकशी CBI म्हणजेच विशेष न्यायाधीशमार्फत करण्यात यावी, जो कोणी दोषी असेल त्यांना कठोर शिक्षा होईल याची खात्री मुस्लिम समाजाला देण्याबाबत दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. सदर प्रकरणी वरील कारवाई करण्यात न आल्यास आणि मागण्या मान्य न झाल्यास नाईलाजाने MIM पक्षातर्फे आणि मुस्लिम समाजातर्फे लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सदर निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी चांद मोहम्मद शहर अध्यक्ष AIMIM Yavatmal, Danish Khatib AIMIM Yavatmal youth शहर अध्यक्ष वसीम खारन, सज्जाद शेख, समीर शेख, जुनेद जोहर, साबिर शेख, अमीर हक, मोहम्मद इक्बाल यांच्यासह अनेक मुस्लिम बांधव आणि कार्यकर्ते उपस्थित होते. असे एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे चांद मोहम्मद शहर अध्यक्ष AIMIM Yavatmal यांनी कळवले आहे.
मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन YAVATMAL शहर के जानिब से एक मेमोरेंडम कलेक्टर साहब को दिया गया. कोल्हापुर के जो विशालगढ़ और गजापुर में जो दंगाइयों ने मस्जिद पे और लोगों के घरों पे लूटमार की, मस्जिद का नुकसान किया, मस्जिद पे हमला किया, उसके सिलसिले में एक निवेदन दिया गया MIM party की तरफ से. मैं YAVATMAL शहर चांद मोहम्मद और मेरे साथ जुनेद जोहर, जाफर राणा, भाई शब्बीर, सरदार भाई, वसीम खान और दानिश खतीब और हमारे सभी मजलिस के पदाधिकारी और कार्यकर्ता उपस्थित थे. और हम इस जो समाज कंटक है, हम इनका निषेध करते हैं और हम प्रशासन से मांग करते हैं कि इनके खिलाफ सख्त से सख्त कार्रवाई की जाए और जो नुकसान भरपाई है वो गवर्नमेंट जल्द से जल्द वहाँ के लोगों को अता करे.
Mukabla News 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.